जीएसटी कायद्याच्या अंतर्गत कॉम्पोझिशन लेव्ही स्कीम ही कर आकारणीची सोपी पद्धत आहे. ही छोट्या करदात्यांसाठी ज्यांचा ॲन्युअल ॲग्रिगेट टर्नओव्हर म्हणजे AATO specific 8 राज्यांमध्ये 75 लाखांपर्यंत आहे किंवा 1.5 कोटी इतर राज्यात आहे. मालाच्या पुरवठादारांसाठी आणि एक्सक्लुझिव्ह सप्लायर ऑफ सर्व्हिसेससाठी 50 लाखाचा ॲन्युअल ॲग्रिगेट टर्नओव्हर आहे. कॉम्पोझिशन लेव्ही स्कीम छोट्या करदात्यांसाठी सुलभता आणते, अनुपालन ओझे कमी करते. या स्कीमच्या अंतर्गत रजिस्टर्ड करदात्याला त्याच्या ॲन्युअल ॲग्रिगेट टर्नओव्हरच्या काही टक्के कर म्हणून क्वार्टरली बेसिसवर कर म्हणून भरावे लागते. अशा करदात्याला विस्तृत नोंदी ठेवाव्या लागत नाहीत आणि फॉर्म GSTR 04मध्ये सिम्पल ॲन्युअल रिटर्न फाईल करावा लागतो. कॉम्पोझिशन लेव्ही स्कीमच्या अंतर्गत रजिस्ट्रेशनसाठी तुमची पात्रता काढण्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला तुमचा ॲन्युअल ॲग्रिगेट टर्नओव्हर कॅल्क्युलेट करावा लागेल. कॉम्पोझिशन स्कीमसाठी टर्नओव्हर काढण्यासाठी एकच पॅन असलेल्या सर्व उद्योगांच्या टर्नओव्हरची बेरीज केली जाते. ही खालील श्रेणींमध्ये येणाऱ्या सर्व बाह्य पुरवठ्याच्या मूल्यांची बेरीज आहे. करपात्र पुरवठा म्हणजे टॅक्सेबल सप्लाईज, मुक्त पुरवठा, परंतु आवक पुरवठ्याचे मूल्य वगळून ज्यावर एखाद्या व्यक्तीकडून रिव्हर्स चार्जच्या आधारावर कर देय असतो आणि जीएसटी कायद्याअंतर्गत भरलेल्या सेससह कर, व्याज किंवा सवलतीच्या मार्गाने विचारात घेतलेल्या ठेवी, कर्जे आणि ॲडव्हान्सचा विस्तार करून प्रदान केलेल्या सेवांच्या सूट पुरवठ्याचे मूल्य. कॉम्पोझिशन लेव्ही स्कीम निवडण्यासाठी जीएसटी नोंदणी अनिवार्य आहे. नवीन जीएसटी नोंदणी अर्जदार फॉर्म GST REG 01च्या भाग बी अंतर्गत आवश्यक माहिती देऊन योजनेची निवड करू शकतो. कोणताही नोंदणीकृत व्यक्ती जी कॉम्पोझिशन लेव्हीची निवड करू इच्छिते त्याला GST CMP 02 दाखल करावे लागेल. जीएसटी पोर्टलवर लॉग इन करून हे ऑनलाईन केले जाऊ शकते. ही सूचना आर्थिक वर्ष सुरू होण्यापूर्वी देण्यात यावी. जोपर्यंत करदाता जीएसटी अंतर्गत कॉम्पोझिशन स्कीमसाठी पात्र आहे तोपर्यंत एकदा दाखल केलेली सूचना वैध राहील, याची निवड करू शकता.
कंपोझिशन करदात्याने पुरवठ्याच्या एकूण मूल्यावर विशेष दराने कर भरणे आवश्यक आहे. पात्र उत्पादकासाठी ॲन्युअल ॲग्रिगेट टर्नओव्हरच्या 1% दराने कर म्हणजे 0.5% CGST आणि 0.5% SGST किंवा UTGST देय आहे. CGST ॲक्टच्या शेड्यूल 2च्या पॅरा 6च्या क्लॉज बीमध्ये नमूद केलेला पुरवठा करण्यात गुंतलेल्या पात्र व्यक्तीसाठी रेस्टॉरंट सर्व्हिस पुरवणाऱ्यासाठी ॲन्युअल ॲग्रिगेट टर्नओव्हरच्या 5% म्हणजे 2.5% CGST आणि 2.5% SGST किंवा UTGST दराने कर देय आहे. पात्र पुरवठा करणाऱ्यांसाठी ॲन्युअल ॲग्रिगेट टर्नओव्हरच्या 1% म्हणजे 0.5% CGST आणि 0.5% SGST किंवा UTGST दराने कर देय आहे. ही स्कीम पात्र सर्व्हिस पुरवणाऱ्यासाठी सुद्धा उपलब्ध आहे, जिथे ॲन्युअल ॲग्रिगेट टर्नओव्हरच्या 6% म्हणजे 3% CGST आणि 3% SGST किंवा UTGST दराने कर देय आहे. कॉम्पोजिशन स्कीम अंतर्गत करदायित्वाचे चलान CMP 08 द्वारे संबंधित 3 माहीनंतरच्या महिन्याच्या 18 तारखेपर्यंत तिमाही आधारावर भरणे आवश्यक आहे. कॉम्पोजिशन स्कीमची निवड करणाऱ्या व्यक्तीने काही अटींचे पालन केले पाहिजे. या स्कीमची निवड करणाऱ्या करपात्र व्यक्तीला पुरवठ्याचे बिल जारी करावे लागेल, कारण CGSTच्या अंतर्गत करपात्र बिल जारी करायला तो पात्र नाही. कॉम्पोजिशन करपात्र व्यक्ती पुरवठ्यावर कर वसूल करण्यास पात्र नाही असे शब्द त्याला त्याच्याद्वारे जारी केलेल्या प्रत्येक पुरवठ्याच्या बिलाच्या शीर्षस्थानी नमूद करावे लागतील. अशी करपात्र व्यक्ती खरेदीवर इनपुट टॅक्स क्रेडिटचा दावा करण्यास पात्र नाही. त्याला प्रत्येक नोटीस बोर्डावर किंवा त्याच्या प्रत्येक व्यवसायाच्या जागी प्रमुख ठिकाणी साईन बोर्ड प्रदर्शित केला जातो, त्यावर कॉम्पोजिशन करपात्र व्यक्ती हे शब्द नमूद करावे लागतील. कॉम्पोजिशन करदात्यांनी काही निर्बंधांचे देखील पालन केले पाहिजे. तो माल किंवा सेवांचा कोणताही आंतरराज्य पुरवठा करू शकत नाही. तो कॅज्युअल करपात्र व्यक्ती किंवा अनिवासी करपात्र व्यक्ती असू शकत नाही. हे लक्षात घेण्यासारखे आहे की 1 ऑक्टोबर 2023 पासून CGST कायदा 2017च्या कलम 10मध्ये सुधारणा करण्यात आली आहे आणि आता ई-कॉमर्स ऑपरेटरद्वारे मालाचा पुरवठा करणारे व्यवसाय इतर अटींची पूर्तता केल्यास कॉम्पोजिशन स्कीमची निवड करू शकता.
ज्या व्यक्तीचा ॲग्रिगेट टर्नओव्हर स्पेसिफाईड पात्रता मर्यादेपेक्षा जास्त असेल किंवा त्याने चुकीच्या पद्धतीने ही स्कीम निवडली असेल, तर त्याने थ्रेशोल्ड मर्यादा ओलांडली आहे त्या दिवसापासून 7 दिवसांच्या आत फॉर्म GST CMP 04मध्ये योजनेतून पैसे काढण्याची माहिती दाखल करून कंपोजिशन लेव्ही स्कीमची निवड रद्द करावी. स्कीममधून बाहेर पडल्यानंतर सामान्य करदात्याप्रमाणे त्याला कर भरावा लागतो. केलेल्या प्रत्येक करपात्र पुरवठ्यासाठी कर चलान जारी करावे लागते आणि त्यानंतर तो इनपुट टॅक्स क्रेडिटसाठी पात्र असतो.